नमस्कार बंधूंनो, गेल्या काही दिवसांपूर्वी Jio, V I, Airtel telecom कंपन्यांनी आपल्या रिचार्ज प्लानमध्ये जवळपास पंचवीस टक्क्यांनी वाढ केली होती. यामुळे ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात यावर टीका झाली. यामुळे ग्राहकांचे पाऊल बी एस एन एल कडे वळायला लागले. रिचार्ज प्लॅन वाढल्याने कंपन्यांचे ग्राहक कमी होत असल्याचे दिसून येत होते. तरी सुद्धा या कंपन्यांकडून वाढवण्यात आलेले दर मात्र मागे घेतले गेले नाहीत. या सर्व बाबी पाहता भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने ग्राहकांच्या खिशाला कंपन्यांकडून लागणाऱ्या कात्रीवर आळा घालण्यासाठी मोबाईल रिचार्जसाठी काही नवे नियम लागू करण्याचे ठरवले आहे. काही ग्राहक हे आजही नेटचा वापर करत नाहीत, अशा ग्राहकांसाठी मात्र हे नवे नियम फायदेशीर ठरणार आहेत. याबाबत आणखी माहिती जाणून घेऊ. त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे आपल्याला पोहोचत राहतील. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजही ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिक हे साधे मोबाईल फोन वापरताना दिसतात. त्यांना डेटाची कोणत्याही प्रकारची गरज नसते, परंतु हे ग्राहक ज्यावेळी रिचार्ज करायला जातात त्यावेळी त्यांना मात्र डेटा पॅकचे विनाकारण पैसे द्यावे लागतात, ज्यात कॉलिंग, डेटा आणि एस एम एस असा पॅक असतो. तसेच काही लोकांकडे दोन सिम कार्डचा मोबाईल असतो, त्यामध्ये एक सिम कार्ड कॉलिंगसाठी आणि दुसरे सिम कार्ड फक्त ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी असते. तर यामध्ये एक सिम कार्ड कॉलिंगसाठी असते, त्यासाठी करण्यात येणाऱ्या रिचार्जमध्ये डेटाचे सुद्धा विनाकारण पैसे भरावे लागतात. यासाठी सुद्धा ग्राहकांना महागडे रिचार्ज करावे लागत होते. मात्र आता ट्रायच्या नवीन आदेशानुसार टेलिकॉम कंपन्यांना ग्राहकांच्या गरजा लक्षात घेऊन तसे रिचार्ज प्लान ठेवावे लागणार आहे. तेवीस डिसेंबरला ट्रायने नवीन आदेश दिले आहे की जे लोक अजूनही साधा फोन वापरतात, इंटरनेट व स्मार्टफोनमध्ये असलेल्या इतर कोणत्याही सुविधा वापरत नाहीत, अशा ग्राहकांना आता त्यांना टॉक टाइम आणि एस एम एसचा रिचार्ज करता येणार आहे. याआधी टेलिकॉम कंपन्यांच्या नियमानुसार इंटरनेट वापरत असो किंवा नसो, इंटरनेट आणि कॉलिंगचा अनलिमिटेड पॅक घ्यावा लागत होता. आता सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा ग्राहकांना फायदा नक्कीच होणार आहे. यामुळे आता लवकरच फीचर फोन वापरणाऱ्या ग्राहकांसाठी टेलिकॉम कंपन्यांकडून आणि टॉक टाइम आणि एस एम एसचे प्लान्स कंपन्यांकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सोबतच ट्रायच्या नियमामुळे सध्याची स्पेशल रिचार्ज कुपनची नव्वद दिवसांची व्हॅलिडिटी आता तीनशे पासष्ट दिवसांची करण्यात येणार आहे. आधी जे कॉलिंगसाठी व्हाउचर यायचे ते दहा रुपयांपासून सुरू व्हायचे आणि त्याच पटीत असायचे, पण आता कंपनी त्या किमती सोळा, चोवीस आणि तेहतीस अशा ठेवू शकतात. आता सर्व ग्राहकांचे लक्ष लागले आहे ते टेलिकॉम कंपनी कोणत्या किमतीमध्ये आणि कशा प्रकारचे रिचार्ज प्लान बाजारात आणतात. आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.